मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज खरंच मला त्या 4-5 दिव्यांग सहकाऱ्यांचं खरंच अभिमान वाटतो, अभिनंदन करावंसं वाटतं आणि आभारही मानावंसं वाटतं. का, कशासाठी म्हणजे मानायचं आहे, अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचे आहेत किंवा अभिमान वाटतोय, हे सगळं तुम्हाला समजणार आहे. पण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण फक्त चर्चा करतो, म्हणजे आता मी सुद्धा स्वतः म्हणजे चर्चा आपण करतो, ही गोष्ट झाली पाहिजे, सरकार ह्या गोष्टीवरती अन्याय करतंय, सरकार ती गोष्ट देत नाही आहे, सरकार दिव्यांगांच्यावरती असा अन्याय करतंय, सरकार ती गोष्ट दडपशाही चालू आहे किंवा बाकीच्या भरपूर साऱ्या गोष्टी आपण चर्चा करत राहतो. मग ते व्हॉट्सअप ग्रुपवरती असतील किंवा फेसबुकवरती असेल, इंस्टाग्रामवरती असेल, यूट्यूबवरती असेल, कमेंटमध्ये असेल, सगळीकडे आपण चर्चा करत राहतो. पण ज्यावेळेला पावलं उचलण्याची वेळ येते, ज्यावेळेला काहीतरी कोणती तरी गोष्ट करण्याची वेळ येते, त्यावेळेला मात्र आपण दोन पावलं मागे सरकतो. तर ते नाही झालं पाहिजे. कारण या 4-5 जे काही 4-7 दिव्यांग आपले सहकारी आहेत यांनी जे काही केले ना, तर त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. सर्व दिव्यांगांनी आदर्श घेतला पाहिजे. सर्व दिव्यांग मुली असतील, मुलं असतील किंवा पुरुष असतील, स्त्री असतील, या सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. कारण यांनी जी आज गोष्ट केलेली आहे ना, ते खरंच हॅट्स ऑफ आहे त्याच्यासाठी. ते विषयाला सुरुवात करण्याआधी मी धन्यवाद मानेन जे काही अधिकारी आहेत, आत्ताच म्हणजे थोड्या काळापूर्वीच त्यांची नियुक्ती दिव्यांग सचिव म्हणून झालेली आहे. ते आपले म्हणजे सगळ्यात भारतामध्ये असेल, भारतामध्ये लोकप्रिय अधिकारी म्हणून ओळखले जातात ते, तर ते म्हणजे तुकाराम मुंडे सर. तुकाराम मुंडे सरांचं अभिनंदन करेन की आणि धन्यवादसुद्धा मानेन की त्यांनी ही गोष्ट करायला परवानगी दिली. त्याच्यासोबतच दिव्यांग मंत्र्यांचं सुद्धा अभिनंदन आणि आभारसुद्धा, कारण दिव्यांग मंत्र्यांनी ठरवलं किंवा दिव्यांग मंत्र्यांनी हा व्यक्ती यावा यासाठी प्रयत्न केले असतील. तुकाराम मुंडे सर आपल्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे दिव्यांग डिपार्टमेंटला यावेत आणि ज्या काही गोष्टी होत आहेत तर त्या गोष्टी सुरळीत व्हाव्यात किंवा त्याची घडी एक व्यवस्थित बसावी यासाठी सुद्धा दिव्यांग मंत्री असतील किंवा बाकीचे जे काही संबंधित अधिकारी असतील तर ते सुद्धा प्रयत्नशील असतील. त्याच्यामुळे तुकाराम मुंडे सर आपल्या डिपार्टमेंट आलेले आहेत आणि ह्याच्यामुळे खूप खूप म्हणजे खूप बदल होत आहेत. लक्षात घ्या, ही सुरुवात झालेली आहे, बदल होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. म्हणजे फक्त तुकाराम मुंडे सर आले म्हणजे फक्त कागदपत्र बघत बसले किंवा काय होतंय ते बघत बसले नाहीत, तर त्याच्यावरती बघून ते म्हणजे कागदपत्रांची पडताळणी करत करत असतानाच त्यांच्या नजरेस जी काही गोष्ट येत आहे तर त्याच्यावरती ते ॲक्शन घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे त्यांनी. ती म्हणजे पुण्याचे आयुक्त आहेत, दिव्यांग आयुक्त, तर त्या दिव्यांग आयुक्तांना त्यांनी पत्र पाठवलं आणि त्याच्या बाबतीत माहिती मागवण्याचा प्रयत्न केला. जे काही गोष्टी आहेत तर त्या क्लिअर करून देण्यासाठीच वेळ त्यांना दिलेला आहे. तरी अशा गोष्टी होतात. आता तुम्हाला वाटत असेल की मी काय बोलतोय नेमकं, 4-6 दिव्यांग मित्र तर दिव्यांग सहकारी तर म्हणतोय आणि आता तुकाराम मुंडे सरांचं अभिनंदन करतोय किंवा आभार मानतोय किंवा तुकाराम मुंडे सरांची कार्यपद्धत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर तसं काही नाही आहे. तर ही एक पार्श्वभूमी होती किंवा हे एक बेस होता, जो गोष्ट बेस सांगितल्याशिवाय पुढचं सांगता येणार नाही, त्याच्यामुळे मी सांगत होतो. तर आता गोष्ट काय घडली आहे, तर हे जे 4-6 दिव्यांग व्यक्ती आहेत किंवा सहकारी आपले म्हणूया आपण, माझे तर त्यातले एक सहकारी आहेतच मी म्हणू शकतो.
तर यांनी काय केलं, त्यांची नावं सांगेन पुढे मी तुम्हाला, म्हणजे एक दोघांची नावं माहीत आहेत, बाकीच्यांची मला नावं माहीत नाही आहेत किंवा माझ्यापर्यंत आलेली नाही आहेत त्याच्यामुळे. तर या सहकार्यांनी काय केलं की पहिला म्हणजे दिव्यांग मंत्र्यांचा वेळ मागून घेतला, दिव्यांग मंत्र्यांना भेटीसाठी वेळ मागून घेतला, त्याच्यासोबतच तुकाराम मुंडे सरांचा सुद्धा वेळ मागून घेतला आणि तारीख ठरली ती 3 सप्टेंबरची तारीख ठरली. तर 3 सप्टेंबरला हे 4-7 जे काही एकत्रित होऊन यांनी जे काही वेळ मागितली होती तर ते तुकाराम मुंडे सरांना भेटायला गेले. तुकाराम मुंडे सरांना भेटायला गेले, फक्त भेटायला गेले म्हणजे काय असं म्हणजे कॅज्युअली भेटायला गेले नाहीत, म्हणजे जाऊन भेटून चहा पिऊन यायचं अशी गोष्ट नव्हती. म्हणजे आपण जर असतो किंवा बाकीचे काय करतात, जातात तिथं उगाच आपलं तोंडी जे काय आपल्याला तोंडी ज्ञान किंवा तोंडी जी काय माहिती मिळालेली आहे तर ती जाऊन सांगून यायचं, या अशा गोष्टी होतात. किंवा एक 2-4 कागद घेऊन जायचे आणि सांगून यायचं उगाचच, ही गोष्ट आहे ती गोष्ट आहे, संजय गांधी पेन्शन असेल किंवा अन्य कोणत्याही बाबतीत असेल, ई रिक्षाचं वगैरे असं हे सांगून येणं एक 5-10 मिनिटाची भेट असते ती. तर याच्या बाबतीत मी पहिला आभार मानलो ना तुकाराम मुंडे सरांचं, तर यासाठी मानलो की त्यांनी जवळपास या 4 ते 6 दिव्यांग मित्रांना आपल्या त्यांनी जवळपास 2 ते 2.5 तास वेळ दिला की तुमचं म्हणणं काय आहे, तुमचे विचार काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, तर ते मांडा किंवा ऐकून घ्यायची तयारी दाखवली सरांनी आणि ऐकून घेतलं सरांनी. खरं तर ऐकून फक्त घेतलं नाही ते सरांनी फक्त ऐकून घेतलं नाही तर त्याच्यावरती म्हणजे कोणत्या गोष्टी करता येऊ शकतात, कोणत्या गोष्टी केल्या जाऊ शकतात, कोणत्या गोष्टी करणार आहे, या सगळ्याची माहिती या 4-6 दिव्यांग सहकाऱ्यांना आपल्या दिलेली आहे. म्हणजे बघा, कुठला अधिकारी असेल किंवा कोणीही असेल, साधं आपले मित्रसुद्धा आपल्याला 10 मिनिटं द्यायला कचवचतात, 10 मिनिटं आपल्यासोबत बोलत बसायला कचवचतात किंवा त्यांना वेळ नसतो किंवा अन्य गोष्टी असतात बाजूला, तर ते 10 मिनिटसुद्धा आपण एकमेकाला देऊ शकत नाही. तर हे तुकाराम मुंडे सर अधिकारी आहेत, दिव्यांग मंत्रालयाचे सचिव आहेत, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या दिव्यांगांचं त्यांच्यावरती जबाबदारी आहे, तरीसुद्धा त्यांनी 2.5 तास दिलेला आहे दिव्यांगांना. का तर दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत ते का असं होणं असं नाही आहे ना की आता या 4-7 दिव्यांगांनी जे काही प्रश्न घेऊन गेले त्याच्यामुळेच ते आता पुढे गती येणार आहे, असं नाही आहे. पण ते त्यांचं काम करत होते, पण दिव्यांगांची भावना समजून घेणं, दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या समजून घेण्याची तयारी असणं हे पण खूप महत्त्वाचं असतं. तर मी बोलत होतो या 4-6 लोकांनी काय केलं, सहज असे भेटायला गेले नाहीत कॅज्युअली, तर त्यांनी पहिला वेळ मिळाल्या मिळाल्या म्हणजे वेळ ज्या वेळेला 3 सप्टेंबर मिळाला ते जितके दिवस त्यांच्या हातामध्ये होते तितक्या दिवसात त्यांनी डाटा कलेक्ट केला. डाटा मग तो बोगस दिव्यांगांचा असेल किंवा बाकीच्या कोणते कोणते मुद्दे आपल्याला सरांसमोर मांडायचे आहेत, म्हणजे तुकाराम मुंडे सरांसमोर मांडायचे आहेत आपल्याला, त्याच्या बाबतीत एक अभ्यास केला, त्याच्या बाबतीत डॉक्युमेंट्स गोळा केले, त्याच्या बाबतीत GR असेल, परिपत्रक असतील ते एकत्रित केले, त्याची व्यवस्थित रचना केली, त्याची एक फाईल बनवली, PPT बनवली आणि ते इंडेक्स वगैरे सगळं बनवून ते मग सगळं ते डॉक्युमेंट्स असेल किंवा सगळं पुरावा प्रूफ विथ प्रूफ ते तिथं घेऊन सरांसमोर बसले.
आणि त्यांच्यासमोर व्यवस्थित अगदी जसं रचना केली होती किंवा जशी फाईल होती तशीच अगदी व्यवस्थितशीर मुद्देसूद प्रत्येक मुद्दा वेगळा करून प्रत्येक मुद्दा समजावून सांगितला तुकाराम मुंडे सरांना. आणि त्याच्या बाबतीत काय करता येऊ शकतं याचेही थोडे आयडियाज असतील किंवा काही पॉईंट्स असतील तर ते पॉईंट्स देण्याचा प्रयत्न केला. तर तुकाराम मुंडे सरांनी त्यातली 2-3 गोष्टींवरती लगेच तात्काळ तात्काळ कारवाई करू किंवा तात्काळ त्याची चौकशी करू किंवा तात्काळ त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न हा तुकाराम मुंडे सरांनी केला. मग संजय गांधी निराधार पेन्शनच्या बाबतीत म्हटलं म्हणजे आता हे कोण होते तर जे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत, प्रसिद्ध यूट्यूबर ते स्वतः दिव्यांग आहेत, स्वतः दिव्यांग आहेत ते. तर ते म्हणजे लड्डा सर, आपले डॉक्टर लड्डा सर, डॉक्टर लड्डा सर आणि त्यांची टीम गेली होती तिथे. तर त्यांची टीम गेली होती आणि त्यांनी जे काही फाईल बनवून किंवा जे काही समस्या आहेत, ज्या काही गोष्टी आहेत दिव्यांगांच्या रखडलेल्या, तर त्या सगळ्या त्या फाईलमधून घेऊन गेले होते आणि त्यांनी ते मांडण्याचा प्रयत्न केला किंवा तुकाराम मुंडे सरांना वेळ म्हणजे तिथं सगळं समजावून सांगितलं किंवा काय परिस्थिती आहे ती. तर ती पहिली गोष्ट होती ती म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शनची जी काही 2500 जुलै 18 जुलैला जी वाढ झालेली आहे तर त्याचा अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही आहे किंवा ती अजूनपर्यंत दिव्यांगांच्या खात्यावरती येत नाही असं सांगण्यात आलं. त्याच्यानंतर लगेच तात्काळ तुकाराम मुंडे सरांनी सांगितलं की त्याचा GR 2-3 दिवसात निघणारच आहे आणि तो म्हणजे हे होणार आहे म्हणून निघणार आहे आणि ते तुम्हाला लाभ लवकरात लवकर मिळणार आहे हे सांगितलं. परत अंत्योदयचं म्हणजे अंत्योदय असेल किंवा दिव्यांगांना रेशन कार्ड दिले जात नाही किंवा त्याला अटी लावल्या जातात उत्पन्न दाखल्याच्या, जी काही 15,000ची अट असेल किंवा 21,000चा उत्पन्न दाखला जोडण्याची अट असेल किंवा 50,000च्या आतला उत्पन्न दाखला जोडण्याची अट, तर ती अट कमीत कमी 2.5 लाखापर्यंत न्यावी असं लड्डा सरांनी सांगितलं किंवा लड्डा सरांच्या सहकार्याने सांगितलं. तर त्याच्यावरती सुद्धा अन्न पुरवठा विभाग असतील किंवा तिथले संबंधित अधिकारी असतील तर त्यांच्याशी बोलून घेऊ म्हणून तुकाराम मुंडे सरांनी सांगितलं. म्हणजे काय होतं की हमीपत्र पण मागितलं जाते आपल्याकडून, दिव्यांगांच्याकडून हमीपत्र पण मागितलं जाते आणि उत्पन्न पण दाखला पण मागितला जाते. तर हा म्हणजे डॉक्युमेंट्स हे अट काय आहे असं लड्डा सरांनी सांगितलं की दोन्ही डॉक्युमेंट्स काय, दोन्हीपैकी एक असेल तर चालू शकतं किंवा दोन्ही देत आता 15,000चा उत्पन्न दाखला किंवा 21,000चा उत्पन्न दाखला दिला जात नाही, तर हेही एक म्हणजे शंका उपस्थित केली किंवा शंका बोलून दाखवली तर त्याच्यावर सुद्धा मार्ग काढला. परत STमध्ये जे काही बोगस दिव्यांग प्रवास करतात किंवा STचा लाभ सर्वाधिक बोगस दिव्यांग लाभ घेत आहेत, म्हणजे बोगस जे आहेत ते बोगस कार्ड बनवून फोटो चेंज करून किंवा नाव चेंज करून जे घेत आहेत तर त्यांच्यावरती कशी कारवाई केली जाऊ शकते, त्याच्यासाठी काय करता येऊ शकतं, तर त्याच्यासाठी UDID application असेल किंवा स्वावलंबन वेबसाईट जी प्रत्येक कंडक्टरकडे किंवा ड्रायव्हरकडे किंवा ST डेपोमध्ये ते देता येऊ शकतं किंवा त्यांना ते इन्स्टॉल डाउनलोड करून घ्या म्हणून सांगितलं जाऊ शकतं असं सरांनी सांगितलं. त्याच्यावरती सुद्धा लगेचच लेटर मुंडे सरांच्या PNनी काढलं म्हणा किंवा मुंडे सरांच्या PNनी महामंडळाकडे बोलणं करून त्याच्यावरती सुद्धा मार्ग काय काढता येतो का त्याचा विचार केला. परत ओरिजिनल दिव्यांग कोण ओळखायचं, डुप्लिकेट दिव्यांग कोण ओळखायचं त्याच्यावरती सुद्धा चर्चा थोडी झाली. त्याच्यासोबतच जे सरकारी कर्मचारी जे प्रमोशनसाठी म्हणा किंवा बदल्यांसाठी जे काही बोगस दिव्यांग कार्ड, विक्टीम कार्ड खेळतात, तर त्याच्यावरती सुद्धा काहीतरी कारवाई केली गेली पाहिजे. तर त्याच्यावरती आमची कारवाई सुरू आहे किंवा त्याचा जे काही तपासण्या असतील तर त्या तपासण्या करण्याचं काम सुरू आहे असं सांगण्यात आलं. पण त्याच्यासोबतच बोगस दिव्यांग जे नोकरीमध्ये भरती होतात तर त्याचं जर नोकरी फॉर्म भरताना जे आपण MPSC UPSCच्या लेवलवरती फॉर्म भरतो तर ते फॉर्म भरताना जे UDID card ज्यावेळेला आपण तिथं टाकतो तर त्यावेळेला त्याचं चौकशी करून त्याचं जर तपासणी केली तर ते सुद्धा चांगलं ठरू शकतं असं एक विचार मांडण्यात आला किंवा चर्चेमध्ये आला. त्याच्यासोबतच आता जे बोगस आहेत, बोगस वाटतायत किंवा सगळ्यांची परत एकदा तपासणी करून टीमच सगळे टीम बनवणे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसोबत त्याच्यासोबतच त्यांची तपासणी करण्याचं किंवा ते बोगस असतील तर संशयित आढळतील तर त्यांच्या बाबतीत कारवाई करण्याचं सुद्धा, फक्त कारवाई न करता त्यांना जे काही शासन असेल तर ते शासन देण्याचा सुद्धा प्रस्ताव मांडण्यात आला किंवा चर्चेमध्ये आला तर त्याच्यावर सुद्धा विचार केला जाईल म्हणून मुंडे सरांनी सांगितले किंवा त्याच्यावरती सुद्धा मी अभ्यास करून तुम्हाला माहिती देतो म्हणून सांगण्यात आलं. परत अजून एक म्हणजे शहरामध्ये घरकुल वेगळं आणि ग्रामीण भागामध्ये घरकुल वेगळं किंवा शहरामध्ये घरपट्टी वेगळी लावली जाते, गावामध्ये घरपट्टी घेतली जात नाही दिव्यांगांच्याकडून. तर हे भेदभाव नसले पाहिजेत, समान असले पाहिजेत, अधिकार समान असले पाहिजेत. शहरामधील पण दिव्यांग तोच आहे आणि गावाकडचा दिव्यांग पण तोच आहे. तर हेही विचार सांगण्यात आले. तर लड्डा सरांनी असे भरपूर सारे, लड्डा सर असतील किंवा त्यांचे जी टीम आहे तर त्यांनी खूप साऱ्या गोष्टींवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला किंवा खूप साऱ्या गोष्टी मुंडे सरांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासोबतच समृद्धी महामार्ग, जो समृद्धी महामार्ग आहे एकमेव महामार्ग आहे, तिथं दिव्यांगांना टोल आकारलं जातं, तर त्याच्यावरती सुद्धा त्यांना ते हे केलं पाहिजे, दिव्यांगांना टोल आकारलं गेलं नसलं पाहिजे. जर ती दिव्यांगाची गाडी असेल किंवा दिव्यांग ते सेकंड ओनर असेल तर त्याचं ते टोल आकारलं गेलं नसलं पाहिजे, कारण बाकीच्या ठिकाणी फास्टॅग चालतंय पण त्या समृद्धी महामार्गाला फास्टॅग चालत नाही. तर त्याच्यावरती सुद्धा जे काही कारवाई करण्याचं आश्वासन मुंडे सरांनी दिलं. अशा भरपूर साऱ्या गोष्टींवरती चर्चा झाली. माझ्या जितके लक्षात आले, माझ्या जितके लड्डा सरांच्या बोलण्यातून मला जितके लक्षात राहिले तितके मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणजे आपल्याला जे जमत नाही आहे, आपल्याला जमवलं तर जमू शकतं, मी नाही म्हणत नाही, पण जे डाटा कलेक्शन असेल किंवा जे मुद्देसूद बोलणं असेल किंवा जे अधिकाऱ्यांच्या भाषेमध्ये किंवा अधिकाऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये किंवा विथ प्रूफ कायद्याच्या भाषेमध्ये बोलायचं असेल तर ते त्यात तिथं कायदा तज्ज्ञ किंवा कायद्याचे अभ्यासक असे लोक लागतात आणि त्यामध्ये लड्डा सरांनी खूप चांगली भूमिका राबवलेली आहे. आणि असा हा पहिला प्रयत्न आहे लड्डा सरांचा. आणि मी तर लड्डा सरांची परमिशन न घेता, डॉक्टर लड्डा सरांची परमिशन न घेता हा व्हिडिओ बनवतोय. तर लड्डा सरांना पण मी अभिनंदन करतो आणि माफी पण मागतो, तुमची परवानगी न घेता मी तुमच्या बाबतीत व्हिडिओ बनवला किंवा तुमच्या चॅनलवरती मी जे काही पडलेला व्हिडिओ असेल किंवा तुमच्याकडून जे काही ग्रुपमध्ये माहिती मिळाली त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला, जर चुकीचं वाटलं असेल तर मला तुम्ही नक्की सांगा. मी व्हिडिओ म्हणजे आपण पुढे हे करायचं पण बघून घेऊ.
पण लड्डा सरांना असेल किंवा त्यांच्या टीमला विनंती असेल की सगळ्या दिव्यांगांना एकत्रित करण्याचा प्रयत्न हा म्हणजे एकत्रित करण्याचा प्रयत्न तर असलाच पाहिजे. पण लड्डा सरांचं मला अजून एक कौतुक वाटतं की लड्डा सर म्हटले नाहीत की सगळे दिव्यांग कधी एकत्रित येतील किंवा कधी कुठली संघटना तयार होईल, कुठली संघटना एखादी तयार करूया, मग त्याचं टीम बनवूया किंवा मग त्याचे ते अध्यक्ष वगैरे नेमूया किंवा मग तिथं जाऊन तुकाराम मुंडे सर असतील किंवा दिव्यांग मंत्र्यांना भेटूया. तर असे कोणतीही गोष्ट न करता मोजकेच लोकांची तयारी दिसली तर तेवढ्याच टीमला तयार करून ते जे काही प्रूफ असेल तर ते प्रूफ गोळा करून ते तुकाराम मुंडे सरांच्या समोर गेले. हा इतकं झालं की जे काय आपले दिव्यांग मंत्री आहेत तर ते दिव्यांग मंत्री भेटू शकले नाहीत, कारण व्यस्त कामामुळे किंवा त्यांचे नियोजित कामामुळे त्यांना भेट झाली नाही, पण परत भेट होईल. पण लड्डा सरांना माझं एक सांगणं असेल की या गोष्टी म्हणजे एकदा भेट झाली पण अशा भेटी झाल्या पाहिजेत परत परत आणि परत परत नवीन नवीन गोष्टी मुंडे सरांसमोर गेल्या पाहिजेत, दिव्यांग मंत्र्यांसमोर गेल्या पाहिजेत. यासाठी प्रयत्नशील राहा लड्डा सर, कारण आपण लड्डा सर असे एकमेव व्यक्ती आहेत जी कोणत्याही संघटनेसाठी काम करत नाही, कोणत्याही पक्षाचं काम करत नाही, त्याच्यामुळे ते फ्री हँडेड काम करू शकतात. फ्री म्हणजे कोणत्याही बंधन नसतं त्यांना, बंधन नाही आहे. आपण पण तसंच आहोत, म्हणजे आपण सगळे दिव्यांगही तसेच आहोत की जर कोण पक्षाचा कुठल्या असेल तर तो त्या पक्षाची भूमिका घेऊ शकतो, कोण कुठल्या संघटनेमध्ये असेल तर त्या संघटनेची भूमिका घेऊ शकतो किंवा त्या संघटनेतर्फेच बोलू शकतो. पण जे फ्री हँडेड मुक्त जे आहेत, कोणत्याही संघटनेमध्ये नाही आहेत, कोणत्या पक्षामध्ये नाही आहेत, कोणत्याही गोष्टीच्या दबावाखाली नाही आहेत, तर ते असे स्वतःचे विचार किंवा ज्या काही गोष्टी दिसत आहेत आपल्याला, जिथं अन्याय होतोय, जिथं न्याय मिळतोय, तर त्या गोष्टी दिसत आहेत, तर त्या जगासमोर आणू शकतो आपण. तर ते लड्डा सरांनी प्रयत्न सुरू केलेला आहे, तर तो प्रयत्न असाच अविरत सुरू राहावा आणि जे काही दिव्यांगांच्यावरती अडचणी येत आहेत किंवा दिव्यांगांच्या समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी प्रयत्न कराव्यात. फक्त एक लड्डा सर अजून एक म्हणजे ई रिक्षा, जे ग्रामीण भागातील दिव्यांगांनी भरपूर दिव्यांगांनी फॉर्म भरला होता, पण त्या ई रिक्षाचा लाभ अजूनपर्यंत 2 वर्ष झाले अजूनपर्यंत दिव्यांगांना मिळत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना छोटा मोठा व्यवसाय करायला प्राधान्य मिळू शकतं किंवा व्यवसाय करायचा त्यांना ते एक वाहन होऊ शकतं किंवा एक स्टॉल लावण्याचं एक जागा होऊ शकते, कारण प्रत्येकाला जागा घेणं, भाड्यानं जागा घेऊन घेऊन तिथं व्यवसाय सुरू करणं एवढं इतकं सोपं नाही आहे. जर ती ई रिक्षा मिळाली तर त्या ई रिक्षातून ते कुठेतरी रस्त्याच्या कडेला म्हणा किंवा चौकामध्ये ती गाडी लावू शकतात आणि तिथे त्यांचा बिझनेस करू शकतात की तिथं किंवा तिथे त्यांचं छोटं मोठं व्यवसाय सुरू करून ते त्यांची रोजीरोटी कमवू शकतात. तर त्याच्यासाठी सुद्धा तुमच्या त्या मुंडे सरांसमोर सोबत भेट झालेली आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे ई रिक्षासाठी सुद्धा काही करता येतं का, काही पत्रव्यवहार करता येतात का? पत्र तर भरपूर गेले असतील दिव्यांग मंत्र्यांना असेल किंवा दिव्यांग खात्याकडे, पण मुंडे सरांच्यापर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत जो त्यामध्ये अन्याय होतोय, म्हणजे अन्याय म्हणजे काय होतंय की जे काही रिक्षा 500-600 वाटल्या गेल्या होत्या तर त्या बोगस रिक्षा वाटल्या गेल्या होत्या म्हणजे नादुरुस्त रिक्षा वाटल्या गेल्या होत्या. कधी एकही रिक्षा ती पळाली नाही किंवा पळाली तर 1-2 दिवसाच्या वर चालली नाही किंवा अन्य भरपूर साऱ्या त्याला अडचणी आल्या, तर त्या तशा खराब रिक्षा न देता चांगल्या रिक्षा देण्यासाठी सुद्धा मुंडे सरांनी प्रयत्न करावेत किंवा त्याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे तर तो भ्रष्टाचार संपवण्यासाठी किंवा भ्रष्टाचार रोखण्यासाठी सुद्धा लड्डा सरांनी मुंडे सरांना विनंती करावी, एवढीच एक विनंती करतो. आणि लड्डा सरांना मी परत एकदा अभिनंदन करतो. लड्डा सर असतील किंवा त्यांची टीम असेल, जे काही 4-6 लोक त्यांच्यासोबत गेले होते मुंबईला मुंडे सरांना भेटायला, तर त्याच्यासाठी सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो की असं काम तुम्ही करत राहा. आणि सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना सुद्धा विनंती करेन की तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये त्यांचं आभार मानलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण जी गोष्ट लड्डा सरांनी जाऊन तिथं केलेली आहे, जी गोष्ट लड्डा सरांनी तिथं जाऊन केलेली आहे मुंडे सरांना भेटून, त्यामुळे कोणाचा वैयक्तिक लड्डा सरांचा फायदा होणार आहे किंवा वैयक्तिक लड्डा सरांच्या टीमचा फायदा होणार आहे असं नाही आहे. तर प्रत्येक छोट्यातल्या छोट्या दिव्यांगापासून ते मोठ्यातल्या मोठ्या दिव्यांगांपर्यंत त्या गोष्टीचा फायदा होणार आहे किंवा त्या गोष्टीचा लाभ आपल्याला मिळणार आहे. ज्या अन्याय होत आहेत त्या गोष्टीचा एखादा MPSC UPSC तयारी करतोय जो दिव्यांग, खरा दिव्यांग आहे, तर त्याला न्याय मिळण्यासाठी मार्ग मिळणार आहे. एका 1,500 रुपये पेन्शन मिळत होती तर त्याचा लाभ मिळाला 2,500 रुपये पेन्शनचा असू देल, किंवा रेशन कार्ड ज्याला आजपर्यंत मिळत नव्हतं दिव्यांगाला तर ते रेशन कार्ड मिळण्यासाठी जे समृद्धी महामार्गावरती जे स्वतःची गाडी घेऊन दिव्यांग प्रवास करतात त्या दिव्यांगांसाठी असं भरपूर साऱ्या गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला छोट्यातल्या छोट्या दिव्यांगापासून मोठ्यातल्या मोठ्या दिव्यांगापर्यंत त्याचा लाभ होणार आहे. त्याच्यामुळे आपणही म्हणजे ते पण दिव्यांगच आहेत, लड्डा सर पण दिव्यांगच आहेत, त्यांना पण मर्यादा येतात, तरीही त्या मर्यादांवरती मात करून त्यांनी ही गोष्ट किंवा हे धाडस केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन परत एकदा मी किती वेळा अभिनंदन करावं तेवढं पुरेसं पडणार नाही, म्हणजे पुरं होणार नाही, ते कमीच पडणार आहे. पण तरीही व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.